नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश साहेबराव थेटे, राहणार मांडवड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी Syngenta कंपनीचं vibrance Integral हे औषध उळ्याला चोळलं होतं. तर मी आठ पायल्या उळ्याला ते चोळलं असताना मला आठ पायल्याचा रिपोर्ट एकदम छान आला आणि उरलेलं दोन वाफे शिल्लक होते, तर मी न चोळता तिथं हे उळं टाकल्यानंतर त्याचा उतारच झाला नाही. हे माझं तीन वर्षापूर्वीचं उळं हे Syngenta कंपनीचं vibrance चोळल्यानंतर कम्प्लिटली उतरलेलं आहे.
तुमचं हे सगळं एकच बियाणं होतं?
हो, सगळं उळं एक, वावर एक, टाकणारा माणूस पण एक आणि एकाच दिवशी केलं सगळं.
तुम्ही या दोन वाफ्यांमध्ये vibrance न लावता बियाणं टाकलं होतं आणि याचं जर्मिनेशन खूपच कमी आहे.
त्याला हे सिजेंटाचं औषध लावलेलंच नव्हतं.
या साईडला तुम्ही औषध वापरलं होतं आणि याचं जर्मिनेशन चांगलं आहे.
ते पूर्णपणे क्लिअर उतरले, शंभर टक्के उतार आहे. Thank you.
Vibrance integral या औषधामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक मिक्स दिल्या देण्यात आलेलं आहे. त्यामुळे याचा वापर आपण स्प्रेइंगसाठी, ड्रेंचिंगला आणि सीड ट्रीटमेंटला पण करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की हे seedtreatment केल्यानंतर कशा प्रकारे काम करते. तर इथं मध्ये बुरशीचं सॅम्पल ठेवण्यात आलेलं आहे आणि चार भाताचे दाणे घेतलेले आहे, त्यापैकी जे दोन आहेत त्यांना vibrance Integral वापरलेलं आहे. तर आपण पाहू शकता की जिथे औषध वापरलं आहे तिथं त्याच्या अवतीभोवती औषधाने एक शील्ड, सुरक्षा कवच तयार केलेले आहे आणि त्यामुळे बुरशी त्यापर्यंत पोहोचू पण शकत नाही आहे. आणि जिथं काही वापरण्यात आलेलं नाही आहे तिथे बुरशी पूर्णपणे अटॅक करते आणि तिथं मग आपलं बियाणं डॅमेज होतं. तर अशाच प्रकारे हे आपल्या शेतात देखील कार्य करते औषध. त्यामुळे सीड ट्रीटमेंटसाठी vibrance Integral नक्की वापरून बघा.